नमस्कार. अबोली या मालिकेच्या 8 तारखेच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कारण आपण पाहिलेलं होतं की मनवाला आता इकडे खांडेकर वकिलाने धमकी दिलेली आहे आणि काही गुंड येतात आणि ते मनवाला उचलून घेऊन चाललेले आहेत. त्यावेळेस अबोली त्याचबरोबर काका सर्वजण बाहेर आलेले आहेत, पण ते काही मनवाला वाचवू शकत नाहीत. आता मनवाला गुंडांनी उचलून आणलेला आहे आणि तिथे खांडेकर वकील आलेला आहे आणि खांडेकर वकील म्हणतो की आता हिची अवस्था अशी करा की कुठे तोंड दाखवायला जागा राहणार नाही. आणि आता पुन्हा एकदा मनवावरती हल्ला होणार असतो. त्या गुंडांना खांडेकर वकिलांनी ऑर्डर दिलेली असते आणि त्या क्षणी अबोली हातामध्ये दांडुका घेऊन आलेली आहे आणि जी व्यक्ती मनवाच्या अंगावरती तिच्या तोंडावरती चाकू मारणार असते त्या व्यक्तीच्या डोक्यात, त्या गुंडाच्या डोक्यात अबोलीने एक दंडका मारलेला आहे. त्या क्षणी तो खाली पडतो आणि बाकीचे गुंड पुन्हा मनवाला पकडायला येतात. त्या क्षणी अबोली तिच्या हातातलं एक दांडकं मनवाकडे देते आणि मनवा आणि अबोली दोघीजणी मिळून त्या गुंडांची धुलाई करत आहेत. त्यावेळेस अबोली मनवाला सांगते की ही लढाई तुझी आहे आणि आता तुला स्वतःचं संरक्षण करायचं आहे, असं म्हणत अबोलीने मनवाकडे दंडकं दिलेलं आहे आणि मनवा आणि अबोली दोघीजणी मिळून त्या गुंडांची धुलाई करत आहेत आणि त्यांना जन्माची अद्दल घडवत आहेत. कुत्र्यासारखी धुलाई करून त्यांना दोघींनी त्या खांडेकर वकिलाच्या घरात आणलेलं आहे आणि तिथे आता मनवा आणि अबोली दोघीही पोचलेले आहेत. खांडेकर वकील पाहतच राहतो. तेव्हा अबोली म्हणते की आता तुला काय वाटलेलं होतं खांडेकर, तुझ्या गुंडांची अवस्था बघ काय केलेली आहे, त्यांचे हाल काय केलेले आहेत. तुला काय वाटलेलं प्रत्येक वेळेस तू वार करशील आणि आम्ही तो वार सहन करायचा नाही. आज तुझ्या गुंडांची धुलाई केलेली आहे, उद्यासुद्धा आता कोर्टात बघ धुलाई होणार आहे, पण तिथे काठीने नाही तर कायद्याने. तेव्हा खांडेकर पाहतच राहतो, कारण खांडेकरला असं वाटत असतं की अबोलीला काय बोलता येते, म म म करून बोलायची ही अबोली आणि आता काय बोलतीये, हिची जीभ जरा जास्तच वळवळ करायला लागली आहे असं त्यांनी आधीच भावनाजवळ बोलून दाखवलेलं असतं. आणि आज अबोलीने तर खांडेकरच्या डोळ्यात डोळे घालून त्याला चॅलेंज दिलेलं असतं की कोर्टात त्याला जन्माची अद्दल घडवणार आणि त्याची धुलाई करणार. कारण अबोली ही आता असिस्टंट म्हणून काम करणार आहे, असिस्ट करणार आहे ती मनवाच्या केसमध्ये. आणि वकील साहेब ही अबोली आणि मनवाला बोललेले आहेत की ही केस मी सोडणार नाही, कारण माझ्यासाठी जी व्यक्ती बायकांवर अत्याचार अन्याय करते त्यांना मी सोडत नसतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की अबोली नक्की काय करते आणि हे सगळं खांडेकरने का केलेलं असतं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा.
तर खांडेकर जेव्हा मनवाला म्हणत असतो की हे 1 CR आहेत, म्हणजे 1 कोटी रुपये तुझी किंमत, तेव्हा अबोली म्हणते की घे मनवा, कसं आहे, यांनी एवढे पैसे दिलेत ना, एवढ्या पैशामध्ये तुझंच काय आपल्या सर्वांचं कल्याण होईल, आपण दुसऱ्या चांगल्या ठिकाणी राहायला जाऊ, आपलं सगळं व्यवस्थित झालेलं असेल. पण त्याचवेळी अबोलीला खूप राग येतो. अबोली जाते आणि तिथली पर्स घेऊन येते. पर्समधील 1 रुपया काढते आणि तो त्याच्यावरती ठेवते आणि म्हणते की मामा, तुमची प्रिया प्रिया आहे ना, ती आज मनवाच्या ठिकाणी उभी आहे आणि त्यासाठी मी हे जी किंमत आहे ती देत आहे, 1 करोड 1 रुपया. आता बोला. तेव्हा खांडेकर वकिलाला खूप राग येतो. खांडेकर वकील म्हणतो, काय बोलतेस तू हे माझ्या प्रियाच्या बाबतीत? कारण स्वतःच्या मुलीच्या बाबतीत बोललं की एवढ्या मिरच्या झोमतात हे अबोलीला चांगलंच माहिती होतं. आणि अबोली आता त्यांना त्यांची लायकी दाखवत असते. त्याचबरोबर अबोली म्हणते की एक गोष्ट लक्षात ठेवायची, बाईच्या अब्रूची किंमत करायची नाही. आजही तुम्ही तेच केलं, कारण तुम्ही काय आहात कसे आहात ते सगळं मला माहिती आहे. तुमच्या लेकी बाईची किंमत किती आहे, तुमच्या लेकी बाईची किंमत ही ती पायाच्या तुमच्या पायाच्या बरोबरीला आहे हेही मला माहिती आहे. पण आज तुम्ही खूप मोठी चूक केली असं अबोली सांगत असते. खरं तर खांडेकरला खूप राग येतो. खांडेकर अबोलीवरती हात उचलतो, कारण अबोली त्यांना म्हणालेली असते की तुम्ही माझ्या वडिलांच्या ठिकाणी आहात म्हणून मी इतक्या वेळ सहन केलेला आहे, यापुढे सहन करणार नाही. आणि ते अबोलीवरती हात उचलतात. अबोली त्यांचा हात तसाच धरते आणि उलटा पिरगळून टाकते आणि म्हणते की बास, आता अन्याय सहन करणार नाही. कारण अबोली ही अन्यायाच्या विरुद्ध लढणारी असते. अन्याय सहन करायचा नाही आणि कोणाला अन्याय करूही द्यायचा नाही या तत्वाने अबोली जगत असते. आणि प्रत्येक जी कोणी सत्याच्या बाजूने आहे त्या सत्याच्या बाजूने अबोली उभी राहत असते. आणि आज खांडेकर वकील हा विकत घ्यायला आलेला असतो, त्यालाही अबोलीने त्याची लायकी दाखवलेली असते. कारण खांडेकर वकील म्हणजे आग असतो, आग. कारण तो कोर्टात कशी आग लावतो हे अबोलीला, त्याचबरोबर अबोलीबरोबर जे केस लढणारे वकील आहेत त्यांनाही माहिती आहे. पण अबोलीने त्या वकिलाला म्हणजे खांडेकरलाही त्याची लायकी दाखवलेली असते. खांडेकर आता निघालेला असतो. त्याचवेळी शिंदेंच्या घरातून सर्वजण बाहेर आलेले असतात आणि खांडेकर म्हणतो की बास, खूप बोललीस अबोली, आता कोर्टात बघूया. ही जी मनवा आहे ना, हिचे असे हाल करणार आहे की ती कुठे तोंड दाखवायलाही राहणार नाही, तिची लायकी ही तोंड दाखवायचीही राहणार नाही असं खांडेकर म्हणालेला असतो. तेव्हा मात्र अबोलीला खूप वाईट वाटतं. अबोली म्हणते बघूया ना कशी कोणाची अवस्था होते ते, कारण अबोलीनं चॅलेंज घेतलेलं असतं, काहीही झालं तरी मनवाच्या केसालाही मी धक्का लागू देणार नाही, मी आणि माझं कुटुंब हे मनवाच्या पाठीशी खंबीरपणे उभे असेल असं अबोलीनं सांगितलेलं असतं. पण खांडेकर वकील साम दाम दंड भेद कुठलीही गोष्ट वापरून तो केस लढत असतो, त्यासाठीच तो फेमस असतो. आणि आज त्याला त्याची लायकी दाखवलेली असते, त्याला दाखवून दिलेलं असतं की प्रत्येक गोष्टी विकत घेता येत नाहीत. आणि त्यानंतर आता खांडेकर तिथून निघून जातो, पण तो त्यानंतर काही गुंड पाठवतो. त्या गुंडांना सांगतो की हे जे काही केलेलं आहे त्यामुळं हिला उचलायचं आणि तिला या जगातनंच उठवायचं आहे असं सांगितलेलं असतं. म्हणजेच मनवाला उचलायचं, मनवाची केस संपवून टाकायची, केस जिंकलो बस, एवढं साधं सोपं गणित असतं ते म्हणजे खांडेकर वकिलाचं. मग आता खांडेकर वकिलाने गुंड पाठवलेले असतात. मनवा बाहेर असते, गुंड उचलून मनवाला नेत असतात. मनवा जोरजोरात ओरडू लागते, वहिनी वहिनी वाचव मला. पण अबोली आत असते, अबोलीपर्यंत काही आवाज जात नाही. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की अबोली आणि माधव काका दोघंही बाहेर येतात आणि पाहतात तर ते गुंड मनवाला घेऊन चाललेले असतात. मनवा ओरडत असते, पण त्या गुंडांना ती काही प्रत्युत्तर देऊ शकत नाही. काका आणि अबोली या दोघांनाही धक्का बसतो. ते धावतच बाहेर येतात. अबोली त्यांना त्यांच्या गुंडांपासून त्या मनवाचं रक्षण करण्यासाठी आरडाओरडा करू लागते, पण तरीही मनवाला काही ती सोडवू शकत नाही. तेवढ्यावर अबोली थांबत नाही, तर आता मनवाला घेऊन गुंड ज्या दिशेने गेलेले आहेत त्या दिशेने अबोली जाऊ लागते. खरं तर काकालाही खूप मोठा धक्का बसलेला असतो. पुन्हा एकदा मनवा ही खूप मोठ्या संकटात सापडलेली असते हे अबोलीला माहिती असतं. आता अबोली त्या गुंडांच्या मागावरती गेलेली आहे आणि आपल्याला असं पाहायला मिळतं की गुंड हे मनवाला घेऊन ज्या ठिकाणी पोचलेले आहेत तिथे आलेला आहे तो खांडेकर वकील. खांडेकर वकील ऑर्डर देत आहे की ह्या मुलीची अशी अवस्था करायची की कुठं तोंड दाखवायच्या लायकीचीही ती राहणार नाही, काही झालं तरी तिला संपून टाकायचं आहे असं बोलत असतो. आणि मग ते गुंड मनवावरती चाकूने वार करू लागलेले असतात. त्या क्षणी अबोली येते आणि ज्या गुंडाच्या हातामध्ये चाकू आहे त्या गुंडाच्या डोक्यात काठी मारते, दांडकं मारते आणि एक दांडकं ती मनवाकडे देते आणि मनवाला म्हणते की ही लढाई तुझी आहे, चल सुरू कर. आणि आता मनवा आणि अबोली दोघी मिळून दांडक्याने धुलाई करत आहेत त्या गुंडांची. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की त्यांना चांगलं धुवून अबोली आणि मनवाने खांडेकर वकिलाच्या पायाशी आणलेलं असतं आणि त्यांना अबोली सांगते, आता उद्या कोर्टात भेटूया, आज काठीनं धुलाई केलेली आहे, उद्या काठी नाही तर कायद्यानं धुलाई केली जाणार आहे. आणि अबोलीने खांडेकरला ओपन चॅलेंज केलेलं आहे. Thank you.